नमस्कार मंडळी, मी प्रणाली, प्रणाली निकम टेलर लाईफस्टाईलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत, मी हा प्रिन्स कट ब्लाऊज शिवला आहे ऑरेंज कलरचा. खूप सुंदर पद्धतीमध्ये फिनिशिंग दिसते. तशाच पद्धतीमध्ये आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग दिसायला पाहिजे, कारण की जेणेकरून कस्टमर कसं जे आपल्या first impression is a last impression, कारण की ब्लाऊजला जितकं फिनिशिंगनी तुमचं ब्लाऊज दिसेल तितकेच तुमचे कस्टमर तुमच्याकडे येणार आणि खूप चांगल्या पद्धतीने तुमचा बिझनेस चालणार. कारण की आता जो हा ब्लाऊज दिसतो ऑरेंज कलरचा, तो एक लेडीज आहे, तिला पूजेसाठी पाहिजे होता आणि तिने मला सांगितलं होतं की मला दुसऱ्या दिवशी मला सकाळी पाहिजे.
खूप एक्सायटेड वाटतं की जेव्हा आपल्याला असं काहीतरी नवीन अशी ऑर्डर आणि नवीन काहीतरी काम करायला मिळालं की खूप मस्त वाटतं.
तर मला काय करायचं आहे, मला आदल्या दिवशी मला तो ब्लाऊज कंप्लीट करून ठेवायचा म्हणजे ठेवायचाच आहे, कारण की तिने माझ्यावरती भरोसा ठेवला.
आणि जो टेलर असेल तर त्याला ह्या अशा गोष्टींमध्ये तर खूप वेगळाच आनंद वाटतो, जो आपण एक्सप्रेस नाही करू शकत अशा पद्धतीमध्ये.
कारण की कस्टमरचा मेन विश्वास तुमच्यावरती असणं खूप जास्त महत्त्वाचं असतो, कारण की विश्वास जर असला की तुमच्याकडे ते कस्टमर येणार.
आणि हे जे ब्लाऊज माझं ऑरेंज कलरचं दिसतं आहे ते ते सुद्धा एका म्हणजे नवीनच होती, फर्स्ट टाईम तिने कस्टमरने माझ्याकडे ब्लाऊज स्टिच केला होता.
कारण की जेव्हा त्यांना गरज असते त्या टायमाला जर आपण ब्लाऊज देऊ नाही शकलो तर आपल्या ब्लाऊजच्या बिझनेसचा काहीच आणि काहीच उपयोग नसतो.
आणि तिचं असं होतं की तिला वेळेवरती म्हणजे दुसऱ्या दिवशी तिला सकाळी पाहिजे होतं, कारण की तिच्याकडे कार्यक्रम होता, तिच्याकडे पूजा होती.
त्याच्यामुळं तुम्ही ही गोष्ट खूप जास्त महत्त्वाची लक्षात ठेवायची की जो आपण टाईम दिला आहे त्या टायमिंगमध्ये आपला ब्लाऊज दिला पाहिजे.
आणि अशा सणासुदीच्या कार्यक्रमाला कोणाकडे लग्न असेल, पूजा असेल, त्या पिरियडमध्ये आपल्याला काही करून त्यांना तिथं जे काम आपलं असेल तिथे त्यांना कंप्लीट करून आणि त्यांना त्यांच्या वेळेनुसार आपल्याला द्यावंच लागतं.
कारण की जर त्या टायमिंगमध्ये जर तुम्ही ब्लाऊज कंप्लीट करून जर तुम्ही दिला तर तुमच्याकडे कस्टमर येणार. कारण की तीसुद्धा तुमची माउथ पब्लिसिटी करणार, ती दुसरीला सांगणार की हा म्हणजे ब्लाऊजची फिनिशिंग तर आहे सुंदर आणि प्लस तुम्हाला अर्जंट जेव्हा पाहिजे असतो त्यावेळेला अर्जंटली तुम्हाला ब्लाऊज स्टिच करून दिला जातो.
कारण की प्रत्येकाची हौस असते कपडे वगैरे घालायची, साडी.
आणि ह्या ब्लाऊजचीसुद्धा रिक्वायरमेंट अशी होती की तिला हात सिलाई करून पाहिजे होती फ्रंट साईडला. खूप सारे कस्टमर असे असतात की त्यांना खूप वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे सांगतात की आम्हाला अशी रिक्वायरमेंट आहे, तशी रिक्वायरमेंट आहे. त्या पद्धतीमध्ये आपल्याला ब्लाऊज स्टिच करून द्यायचा असतो आणि त्या गोष्टीची खूप काळजीपूर्वक घ्यायची. कधी लक्षात नाही राहिलं घाई गडबडीमध्ये तर तुम्ही त्या एखाद्या नोटबुकमध्ये तुम्ही नोट डाऊन करून ठेवायचं की कस्टमरला काय पाहिजे, लेस पाहिजे का किंवा नाडी पाहिजे का किंवा ब्लाऊजला कशा पद्धतीमध्ये की चांगल्या पद्धतीमध्ये तुमचा फिनिशिंग येणार आहे. जर सुंदर ब्लाऊज दिसणार असेल की त्या कस्टमरला आपली आयडिया द्यायची की तुम्ही ह्याला लेस लावा किंवा असे सुंदर असं दिसणार आहे. कारण की ह्या कस्टमरनीसुद्धा मला सेम सांगितलं होतं की मला हात शिलाई करून पाहिजे. तर मी तिला बोलले की पूजेसाठी ब्लाऊज शिवताय तर तुम्ही जरा लेस वगैरे लावा, म्हणजे खूप सुंदर पद्धतीमध्ये तुमचा ब्लाऊज दिसण्यात येईल. तर ती बोलली ठीक आहे चालेल, तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही करून द्या. इथे मी हुकलूक करते, पटकन म्हटलं हुकलूक पण करून घेते, म्हणजे कस्टमर आले की लगेच तिला देता येईल. कारण की ती अर्ध्या तासामध्ये म्हणजे बोलली होती, दुसऱ्या दिवशी बोलली होती, पण आपण आपलं काम करून ठेवायचं की लगेचच्या लगेच रेडी करून ठेवायचं आदल्या दिवशी. अशा प्रकारे आपल्या कामाचं मॅनेजमेंट करून ठेवलं की खूप सुंदर पद्धतीमध्ये आपलं काम निखार येतो आणि खूप सुंदर पद्धतीमध्ये दिसतो.
अशा प्रकारे ब्लाऊजचं फिनिशिंग आपण कस्टमरला कस्टमरच्या रिक्वायरमेंटनुसार जर दिलं तर कस्टमर नक्की एक ती स्वतः तर टाकेलच, तिथं आपले कस्टमर तर फिक्स होणारच आहे, पण ती दुसऱ्याला पण सांगेल की कस्टमर की अशा प्रकारे आपल्याकडे काम होतं आणि पब्लिसिटी आपली होत जाते की अरे खूप चांगल्या पद्धती ब्लाऊज स्टिच केला जातो. आणि जेव्हा नवीन कस्टमर असतात तेव्हा काय 5% असं डिस्काउंट दिलं तर कस्टमर चांगल्या पद्धतीमध्ये आपल्या बाजूने म्हणजे जोडला जातो. म्हणजे अशा प्रकारे आपण कस्टमरची लिस्ट एकदम मोठ्या पद्धतीमध्ये तयार करून ठेवायची, जेणेकरून कस्टमर आपल्याकडे यायलाच पाहिजे. पहिला कस्टमर जेव्हा येईल तो नेक्स्ट टाईम म्हणजे दुसरा जर तिचा ब्लाऊज स्टिच करायचा असेल तर आपल्याकडेच यायला पाहिजे. अशा पद्धतीने आपण कस्टमरशी एकदम रिलेशन एकदम चांगल्या पद्धतीत केलं पाहिजे. आणि चला बाबा, एखाद्या कस्टमर, काही काही कस्टमर असे पण असतात की खूप झिगझिग करणारे असतात की कमी करा वगैरे असे पण बोलणारे असतात. तर त्यांना असं करून द्यायचं की ठीक आहे, त्यांना पटवून द्यायचं की आपण एवढे चार्जेस का घेतो आहे. तर काही कस्टमर असतात की खरंच ते समजूनसुद्धा घेतात. ते काही असे असतात की त्यांना ते बोलतात चांगलं शिवून देत आहे ना बस, त्यांना पैशाशी वगैरे काही जास्त हे नसतं, क्वालिटीकडे जास्त क्वालिटीकडे बघत असतात. पण काही काही कस्टमर असतात की खूप झिगझिग वगैरे करणारे असतात, तर त्यांना सांगायचं की बाबा एवढा टाईम लागतो, एवढ्या अशा पद्धतीमध्ये मला कामासाठी टाईम द्यावा लागतो, त्याच्यामुळे मला ती गोष्टसाठी मी एवढे चार्जेस करते. तर अशा पद्धतीने कस्टमरला आपण सांगायचं, पटवून सांगायचं. कसं जितकं आपण समोरच्याला पटवून सांगू तितकं त्या समोरच्याला समजेल की आपलं कशा पद्धतीमध्ये आपलं काम असतं. अशा काही काही गोष्टी असतात की कस्टमरला आपण चांगल्या पद्धतीमध्ये सांगलं की कस्टमर नेहमी ऐकतात, असं नाही आहे की नाही ऐकत. मेहनत काही काहींना खूप मेहनतीचं जर त्यांना माहीत असेल तर मेहनती किती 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 मेहनत करावी लागते हे सुद्धा काही कस्टमर असे असतात की त्यांना समजतं की बाबा एवढी मेहनत जाते तर आपण एवढे चार्जेस देत आहे तर तुम्ही घेतात, देतातसुद्धा. असं नाही आहे की नाही देत. डिझाईनचे ब्लाऊज असतात तिथं आपण कुठे 10-20 रुपये कमी करायचं, जाऊ दे 10-20 रुपये, कारण की डिझाईनच्या ब्लाऊजला मेहनत आहे, खूप मेहनत आहे, पण कस्टमर जोडायचा तो एक फंडा आहे की आपण 10 रुपये कमी केलं की कस्टमर जोडला जातो. आणि मी सुद्धा असंच करते, जर काही कस्टमर असे असतात तर त्यांना डिझाईनच्या ब्लाऊजला 10 रुपये कमी करून त्यांना डिझाईन चांगल्या पद्धतीत स्टिच करते. कधी कधी कसं होतं, कस्टमर खुश झाला तरी पण समाधान वाटतं की हां चला बाबा कस्टमरला ते निदान आपलं काम तर आवडलं आहे. असे तुम्हीसुद्धा आहात का? तुम्हीसुद्धा कस्टमरचा इतका सगळा विचार करताय का? आणि जर करत असाल तर खरंच खूप चांगला तुमचा बिझनेस खूप चांगल्या पद्धतीत चालणार आहे. ठीक आहे, अशा प्रकारे मी सुद्धा ज्या कस्टमरची खूप चांगल्या पद्धतीमध्ये छोट्या छोट्या गोष्टी हे करत असते. जेव्हा नवीन नवीन बिझनेस आपण चालू करतो त्यावेळेला ह्या सगळ्या गोष्टीची काळजी घेणं खूप जास्त महत्त्वाचं असतं, कारण की ह्या सगळ्या गोष्टी जर आपण घेतला तर खूप चांगल्या पद्धतीमध्ये आपलं काम होतं. आता हे माझं पूर्ण झालं आहे हातशिलाई वगैरे करून. आता जे ह्याच्यानंतर जे आहे मी त्या 3 ब्लाऊज मी कंप्लीट केली होती सुट्टीमध्ये. ही एक डिझाईन मारली होती मी, ही सुद्धा खूप चांगलं. हा जो ब्लाऊज आहे याची खरं म्हणजे गंमत सांगायची म्हणजे ही 2 माझ्याकडे ब्लाऊज आले ती पुण्यावरून आली होती, कारण की त्या बाईला जी माझ्याकडे जुनी एक लेडीज आहे तिची बहीण पुण्याला राहते, ती बोलली की माझे पण ब्लाऊज तुझी इथं शिवतेस तिथं मला पण शिवून घे म्हणून मी हा डिझाईनचा ब्लाऊज शिवला होता आणि तिने जसं रिक्वायरमेंट सांगितली त्या पद्धतीमध्ये स्टिच केला होता. ही जी साडी आहे ना ती आहे 1100ची साडी, त्याचा हा ब्लाऊज आहे. खूप सुंदर साडी होती, तिचा कपडा वगैरे खूप भारी होता, सॉफ्ट होता. हा एक दुसरा ब्लाऊज आहे, सिम्पल आहे, त्याला मी मटका गला केला आहे आणि सिम्पल अशी लेस लावली आहे, पण फ्रंट साईडला प्रिन्स कट आहे. तिन्ही ब्लाऊजला प्रिन्स कट मी शिवला होता. अशा प्रकारे माझा 3 ब्लाऊजचा टार्गेट मी कंप्लीट केला एका दिवसामध्ये आणि खूप भारी वाटत होतं. Thank you, तुम्ही बघितलात, माझा व्हिडिओ ऐकला, त्याच्यामुळे खूप मनापासून धन्यवाद.